ये स्टार्ट फ्रॉम 100 है.
ओके.
प्युअर कॉटन में है.
Pure cotton. हे 100ला आहेत. बरं, तर
हे 30 रुपयापासून 500 रुपयापर्यंत वेगवेगळी आहे.
असतील तर तेही क्लचेस आहेत. खूप सुंदर असं क्लचेसचं कलेक्शन तुम्हाला ह्या ताईंच्या स्टॉलवरती इथे बघायला मिळेल.
हे अशा टेबल टॉप गुढी आहेत. हे आरामात नको, जेव्हा नको असेल तुम्ही वापरून झाल्यावर ती काढू शकता पूर्णपणे. हे का
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे नवी मुंबई वाशी येथील चंदन बँक्वेटमध्ये ना मित्रांनो, 3 दिवसाचं प्रदर्शन आहे, घे भरारी प्रदर्शन. 28 फेब्रुवारी, 1 मार्च, 2 मार्च. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि प्रथमच घे भरारी नवी मुंबईमध्ये आलेले आहे. खूप युनिक असे स्टॉल आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे वाशीला पाम बीच रोडवरती. तुम्ही हा बघू शकता, तर हा हायवे तुम्हाला इथे बघायला मिळेल आणि ह्या हायवेच्या बरोबर समोरच चंदन बँक्वेट हॉल तुम्हाला इथे बघायला मिळेल. झुडिओ आहे, झुडिओच्या बरोबर बाजूला इकडे तुम्ही बघू शकतात घे भरारी प्रदर्शन सुरू आहे. हे प्रदर्शन 3 दिवसाचं आहे, 28 फेब्रुवारी, 1 मार्च आणि 2 मार्च. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. आता आपण आहे ना चंदन बँक्वेट हॉलच्या फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहे आणि इकडे हे एक्झिबिशन आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया इथून. चला आता आपण आहे ना फर्स्ट स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला खूप सुंदर असं ज्वेलरीचं कलेक्शन बघायला मिळत आहे. तुम्ही इकडे बघू शकता, खूप सुंदर अशी ज्वेलरी आपण लेडीजसाठी इथे बघतोय. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे चोकर्स वगैरे बघायला मिळतील खूप सुंदर असे. तसेच इकडे ना तुम्ही कानातले वगैरे बघू शकता, खूप सुंदर असे कानातले आहेत. जर तुम्हाला याच्यातले कानातले वगैरे कोणत्याही गोष्टी आवडल्या तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 1ला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे तुम्हाला अशा प्रकारच्या बॅग्स बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकता, अशा छोट्या बॅग्स आहे ना 695ला आहे आणि मोठ्या बॅग्स पण आहेत. कशा आहेत मोठ्या बॅग?
वेगवेगळे आहेत, 1000पासून ऑनवर्ड 2000पर्यंत.
ओके.
795पासून ॲक्च्युली.
795 पासून.
आणि हे नवीन केलं आहे स्वेड लेदरमध्ये.
ओके.
नंतर हे बीच बॅग केली आहे, त्याच्यात पण कलर्स आहेत.
ओके. कलर.
नंतर हे लेडीज लॅपटॉप बॅग्स आहेत.
ओके. हे कसे आहेत?
हे 395.
395. ओके. हे मोबाईलचं आहे ना?
मोबाईल स्लिंग आहेत हे.
ओके.
450चे.
हे 450ला आहे. ओके.
त्याला मागे साडी लावायला.
ओके, छल्ला आहे. ओके, छल्ला टाईपमध्ये आहे. खूप सुंदर अशा आपल्याला इकडे युनिक असे बॅग्स वगैरे बघायला मिळतात आहे. ही कशी आहे बॅग?
750. ओके, 750. ओके, स्लिम पण आहेत. इथे खूप सुंदर असे तुम्ही पर्सेस बघू, इथे तुम्ही असे पर्सेस बघू शकता. खूप सुंदर असे तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज इथे बघायला मिळणार आहेत. तर तुम्हाला कोणतेही बॅग वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 2ला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
हाय, नमस्कार.
हाय, कोणता स्टॉल आहे आपला?
माझा स्टॉल नंबर आहे थर्ड, लावण्या साडीज.
ओके
आणि आपण घेवारीच्या एक्झिबिशनला आलेलो आहोत. तिथे आपल्याकडे मल कॉटन साडीज आहेत जास्त.
ओके,
मल कॉटनमध्ये प्राजक्ताची व्हरायटी आहे, गोटापत्ती वर्क आहे आणि आपल्याकडे हँड पेंटेडचं कलेक्शन खूप आहे.
बरं,
जसं आम्ही इथे कॉम्बोज लावले आहेत बरेच.
ओके. तर आपण इकडे बघितले खूप सुंदर अशा आपल्याला साड्या आणि रेडीमेड ब्लाउजेस आहेत ना?
Yes, readymade blouses.
बरं, यांची काय प्राइस रेंज आहे?
950पासून 1400च्या रेंजमध्ये आहेत ब्लाउजेस.
ओके
आणि ह्या सगळ्या साड्या मोडाल सिल्कमध्ये आहेत.
ओके, मृणाल सिल्कमध्ये येतात. ओके, विथ ब्लाऊज येतात का?
हां, येस, ह्या विथ ब्लाउज पीस आहेत.
ओके, आणि काय रेंज आहे यांची?
हे 2880 ते 4050च्या रेंजमध्ये आहेत.
ओके, आणि रेडीमेड ब्लाऊजची काय प्राइस आहे?
रेडीमेड ब्लाउजेस 950पासून 1400पर्यंत आहेत.
1400. ओके, तर खूप सुंदर अशी आपण हँडलूममध्ये साड्या आहेत, अशात रेडीमेड ब्लाऊज स्टॉल नंबर 3वर बघितल्या, तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. तर आपण आहे ना स्टॉल नंबर 24वरती आलेलो आणि खूप सुंदर असे इथे आपल्याला क्लचेसचं कलेक्शन बघायला मिळतं आहे. तुम्ही इकडे बघू शकतात. काय रेंज आहे याची? 900. ओके, 900 रुपये किंमत आहे. अशा सुंदर अशा तुम्हाला इथे क्लचेस बघायला मिळतील. तर अशा आणि तुम्हाला वेगवेगळे कलर्स पॅटर्न्स इथे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकतात. खूप सुंदर असे डिझाईन वर्क केलेले आहे त्याच्यावरती. तसेच इकडे टी कोस्टर वगैरे पण आहे. असे राऊंडमध्ये तुम्हाला पाहिजे असतील तर तेही क्लचेस आहेत. खूप सुंदर असं क्लचेसचं कलेक्शन तुम्हाला ह्या ताईंच्या स्टॉलवरती इथे बघायला मिळेल. तर ह्याच्यामधले कोणतेही क्लचेस वगैरे आवडले तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 24. आणि राऊंडवाली कशी आहे? 1350. ओके, 1350 रुपयाची किंमत आहे. आणि ही कशी आहे? 1100. ओके, 1100 रुपये किंमत आहे. चौकोनीमध्ये बॉक्स टाईप खूप सुंदर अशी क्लचेस आहेत. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. चला आता आपण आहे ना स्टॉल नंबर 8वरती आलेलो आहे आणि इथे तुम्हाला ना मॅग्नेट किचन बघायला मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता. चाय सकून नवऱ्याच्या हातात चाय वगैरे अशा सगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे मॅग्नेट्स बघायला मिळणार आहेत. फ्रीज मॅग्नेट्स तुम्ही ते बघू शकता. खूप सुंदर असे श्री स्वामी समर्थ, हे घर स्वामींचं आहे वगैरे तुम्हाला बघायला मिळते. आणि तसंच पुढे आलात तर तुम्हाला इकडे आहे ना छोटे असे फ्रेम्स बघायला मिळतील सरस्वतीच्या, खूप सुंदर अशा. इथे स्वामींचे असे तुम्ही छोटे किचन बघू शकतात. आणि तुम्हाला इथे बघू शकता चैत्र, वैशाख, ज्येष्ठ असे महिन्यांचेही तुम्हाला इकडे बघायला मिळतील. फ्रेम बघायला मिळेल खूप सुंदर अशी. खूप सुंदर असे इकडे तुम्हाला समईचंही बघायला मिळेल. तुम्ही हँगिंग वगैरे करू शकतात. खूप सुंदर असे कलेक्शन तुम्हाला यांच्या स्टॉलवरती बघायला मिळेल. मॉम्स किचन वगैरे म्हणून तुम्ही बघू शकतात. खूप सुंदर असे फ्रेम्स आहेत. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 8.
चला तर आपण आहे ना स्टॉल नंबर 10 वरती आलेलो आहे आणि गुढीपाडवा जवळच येतो, तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ते गुढी उभारलेली आहे. गुढी वस्त्र वगैरे पण आहे आणि इकडे आपल्याला पैठणीचं खास कलेक्शन तुम्हाला आपल्याला इकडे बघायला मिळतं आहे. म्हणजे छोटे आपण इकडे फ्रॉक्स बघू शकतो. दादा काय रेंज आहे आपल्याकडे?
आपल्याकडे 750 रुपयापासून सुरुवात आहे.
बरं.
750पासून मग जसं वयाप्रमाणे वय जसं वाढेल तसं प्राईस वाढते.
बरं.
आणि ह्यावेळेस आपलं सर्वात जे आहे हे गुढीपाडवा येतोय, तर ही गुढी आपल्याकडे गुढी वस्त्र एकदम रेडी, 2 मिनिटात रेडी होणार.
ओके, गुढी वस्त्र आहे आपल्याकडे.
इथे आपल्याला हे असं हार आणि पानं लावता येणार आंब्याचे.
बरोबर.
हे बघ, इकडे फक्त असा बांबू टाकायचा, असा बांधा,
ओके, रेडी.
रेडी, 2 मिनिटात रेडी.
ओके, काय प्राइस आहे याची?
ही 350 वाली आहे.
350. ओके.
अजून एक आपल्याकडे हे अशी आहे पेशवाईमध्ये, पेशवाई नऊवारी, 550 ओनली.
पेशवाईमध्ये. ओके, ही 550ला.
हा, आणि ही 350.
बरं. ओके. आणि मी बघतोय पैठणीमध्ये खास आपल्याकडे कलेक्शन आहे लहान मुलांचं वगैरे, तर काय रेंज आहे त्यांची?
हे आपल्याकडे पैठणीच्या लहान मुलांचे जे सुरू होतं 750 पासून सुरुवात होतं.
ओके.
मग जसं वय वाढतं तसं पैसे वाढत राहणार, प्राइजेस चेंजेस होत.
बरं. ओके, ते जॅकेट्स कसे दादा?
हे जॅकेट्स आपल्याकडे 950 वाले आहे.
ओके.
हे अगदी आपल्याकडे 6 महिन्यापासून ते 10 वर्षापर्यंत लहान मुलांचे आहे आणि ॲडल्टमध्ये अगदी 50 साईजपर्यंत उपलब्ध आहे.
ओके. तर पुढे आपण बघतोय पुढे खूप सुंदरसं परकर पोलका आहे.
हा परकर पोलका आहे.
बरं, काय प्राइस आहे याची?
हे 850पासून स्टार्ट आहे आपल्याकडं.
ओके. आणि काय म्हणजे एज काय येते त्यात?
आपल्याला 8 इयर्सपर्यंत उपलब्ध आहे.
8 years.
8 इयर्सपर्यंत मुलांचे पण अगदी 3 महिन्यापासून ते 8 इयर्सपर्यंत अवेलेबल आहे आपल्याकडं.
ओके.
त्याचबरोबर आपल्याकडं असं पैठणी टोपीस पण आहे.
ओके, पैठणी टोपी पण आहे.
पैठणी टोपी पण आहे. हे लहान मुलांची पण आपल्याकडे उपलब्ध आहे आणि मोठ्यांचे पण उपलब्ध आहे.
ओके. बरं, आणि लहानांची काय प्राइस आहे?
सेम 350, लहान घ्या मोठे घ्या, 350 ओनली प्राईस आहे.
ओके, 350. ओ
हा पैठणी असे तोरण पण आहे आपल्याकडे.
ओके, तोरण पण आहे पैठणीचे. ओके, म्हणजे दरवाजाला लावणारे दरवाजाचे तोरण.
हो, आता आपल्याला गुढीपाडवा येतोय ना, तर त्यासाठी आपण हे सगळं घेऊ शकतो.
हो. ओके. तर खूप सुंदर असं पैठणींमध्ये आपण दादाकडे कलेक्शन बघितलं. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि आता ऑनलाईन पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर?
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9867776793.
ओके, तर नक्कीच दादाच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 10.
10.
Thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर आहे 9. नमस्कार.
नमस्कार, मी मेघा मंदार जोशी फ्रॉम जोशीज खाऊघर, विलेपार्ल्याहून खास मी आले आहे नवी मुंबईला, जिथे घे भरारीचं प्रथमच एक्झिबिशन आहे चंदन बँकवेटला. आज, उद्या आणि परवा असं 3 दिवस सकाळी 11 ते 9 या वेळामध्ये. आणि माझ्या स्टॉलवरती तुम्हाला सगळे हेल्दी रोस्टेड आयटम्स मिळणार आहेत.
ओके.
तुम्ही बघू शकता आणि प्रत्येक गोष्टीचं टेस्टिंग असणार आहे, त्यामुळे तुम्ही स्टॉलवरती आल्यानंतर टेस्ट करून वस्तू घेऊ शकता.
ओके. आणि आपल्याकडे काय काय आहेत?
माझ्याकडे मुगडाळ चकली, भाजणी चकली, नाचणी पुरी, कढीपत्ता कोथिंबीर पुरी, ओट्स पुरी, फ्लेक्सीड्स पुरी, किनोवा पफ, ज्वारीचे बॉल्स, मसाला पुदिनामध्ये ओट्स पफ्स आहेत, Cream and onion French fries आहेत, पेरी पेरी आहेत, मल्टीग्रेन प्रोटीन चिप्स आहेत, ब्रोकोली आहे, व्हेज क्रिस्पी आहेत.
ओके.
असे वेगवेगळे चिप्स आहेत आपल्याकडे. शंकरपाळे आहेत, रोस्टेड चिवडा आहेत पुढे सगळे.
रोस्टेड चिवडा पण ठेवलेले आहेत.
हो,
ओके, आणि साधारण काय रेंज आहे?
साधारणतः 93, 95पासून आहे आणि लास्ट आपल्याकडे 125, 135 अशी प्राईज आहे.
ओके, आणि जर
कुकीजचे तुम्ही बघाल तर ते पाव किलोचे डबे असतात आणि बाकी हे सगळे पॅकेट्स आहेत ते 200 ग्रॅमचे असतात.
ओके, आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल मॅडम तर कसं कॉन्टॅक्ट करायचा?
तर मी मोबाईल नंबर सांगते माझा, 9819154009. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही वस्तू मागवू शकता. मुंबईमध्ये काय आपल्याकडे डोन्झो फॅसिलिटी आहे, त्याच्याने मी वस्तू पाठवते.
ओके, तर नक्कीच तुम्ही मॅडमच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना स्टॉल नंबर 36 वरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला खूप सुंदर अशा ज्वेलरी बघायला मिळतात. तुम्ही इथे बघू शकतात, कानातले पण आहेत. कसे ते कानातले?
स्टार्टिंग 200 पासून आहे.
200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ओके, अशा रिंग्स तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर असे.
या 100ला आहे.
हे 100ला आहेत. बरं, तसेच तुम्ही इकडे नेकलेसेस असे बघू शकतात, खूप सुंदर असे नेकलेसेस बनवलेले आहेत. पेंटिंगमध्ये पण आहे खूप.
पेंटिंग आहे, प्लस हे सगळे हँड एम्ब्रॉयडरी केलेली आहे. हे बघा, हे फुल हँड एम्ब्रॉयडरी केलेला पीस आहे.
Okay, hand embroidery. ओके, खूप सुंदर असं आपण इकडे ज्वेलरीचं एक कलेक्शन बघतोय. ह्याला काय म्हणतात?
फॅब्रिक ज्वेलरी, हँड पेंटेड.
फॅब्रिक ना?
हा, फॅब्रिक
Okay, hand painted fabric jewellery आपण इथे बघतोय, खूप सुंदर अशी Light weight.
खूप लाईट वेट आहे.
Okay, ह्यांची काय रेंज असेल?
स्टार्टिंग 650 ऑनवर्ड्स आहे, अप टू 100, 1200, 1000, 1200.
ओके,
जशी म्हणजे जसं डिझाईन असेल तशी त्याची प्राइस आहे.
प्राइस असेल. ओके, तर खूप सुंदर असं आपण इकडे ही ज्वेलरी बघतोय आणि पाठीमागेही आहे. ह्याला काय म्हणतात फर्स्ट आहे ते? हां हां हां, तेच आहे ना
हे पण सगळे कॅनव्हासवर वगैरे, हा, हँड पेंटिंग ज्वेलरी केलेलीच आहे.
ज्वेलरी? ओके
नंतर हे सॅटिन फॅब्रिकमध्ये नेक पीसेस आहेत. हे स्टार्टिंग 250 रेंज आहे, अप टू म्हणजे खण ब्रोकेड 750 पर्यंत आहे.
ओके, 750पर्यंत. ओके, तर खूप सुंदर असं ज्वेलरीचं पण हे कलेक्शन बघितलं, तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. आपण आहे ना स्टॉल नंबर 42 वरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी रश्मी जोशी. ब्रँडचं नाव आहे फॅब्रिकल्चर. आम्ही स्वतः इंदोरहून येतो.
ओके
आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. महेश्वरी साड्या हे आमचं मेन मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके
महेश्वरी साड्यांमध्ये आमच्या स्वतःच्या लूम्स आहेत महेश्वरला. याच्यामध्ये खूप सारे वेगळे वेगळे डिझाईन्स, पॅटर्न्स, कलर कॉम्बिनेशन्स तुम्हाला मिळतील. इवन आम्ही कस्टमाइज पण करून देतो तुम्हाला जशा हव्या असतील तशा.
ओके
कमीत कमी प्राईस रेंजमध्ये चांगल्यात चांगली महेश्वरी साडी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं मेन मोटो आहे.
ओके, तर आपल्याकडे काय स्टार्टिंग आहे मॅडम?
स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे 3500पासून.
3500.
3500मध्ये छोटी बॉर्डर, मोठी बॉर्डर, प्लेन साड्या 3.5च्या रेंजमध्ये येतील.
ओके,
त्याच्या पुढे मग 4, 4.5, 5, 6.5, 7पर्यंतच्या रेंजमधल्या आपण इथे आणतो.
इथे आणतो. ओके ओके
टिश्यूमधल्या पण आहेत आपल्याकडे. या सगळ्या साडीज वेगळ्या वेगळे डिझाईन्स, पॅटर्न्स आहेत पूर्ण कलर कॉम्बिनेशन.
ओके
लग्नाला मुंजीच्या हिशोबाने पण आपण कस्टमाइज करून देतो साडी.
ओके, पाहिजे तशा.
हां, जशा तुम्हाला हव्या असतील. पॅटर्न आपण पॅटर्न, बुटी, बॉर्डर आपण बोलून व्हॉट्सॲपवरती गोष्टी करून आपण फिक्स करू शकतो आणि मग त्या हिशोबाने कलर्स आम्ही वेगळे वेगळे तुम्हाला बनवून देऊ शकतो.
फिक्स करू. ओके. तर खूप सुंदर असा आपण साड्यांचा स्टॉल बघितला. तुम्ही इकडे बघितलात, खूप सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळालं. तसंच इथे पुढे आलात ना तर एक सुंदर असं त्यांनी इथे डिस्प्ले लावलेला आहे साड्यांचा सुरेख असा, आणि तुम्हाला पाहिजे तशी कस्टमाइजही साडी ते करून देतात. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आणि हा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसतच असेल, तर तुम्ही त्यांना व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही DM करू शकतात आणि त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
तर आपण स्टॉल नंबर 43वरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला खूप सुंदर असे आहेत ना पिलो कवर्स बघायला मिळालेले आहेत सुरेख असे. काय पिलो कवर्सची प्राइस आहे?
ये स्टार्ट फ्रॉम 100 है, प्योर कॉटन में है।
ओके, Pure cotton. Okay. आपण स्टॉल नंबर 44वरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ना खूप सुंदर असे टी शर्ट बघायला मिळतात. आता लहान मुलांपासून तुम्ही इथे बघू शकतात, गोंडस, गाल नाही उडायचे वगैरे, जिथे टी तिथे मी वगैरे, खूप सुंदर असे स्टेटस स्लोगनचे तुम्हाला इकडे टी शर्ट बघायला मिळतील आणि प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतील. दादा काय रेंज आहे?
ही लहान मुलांची 300, 350, मोठ्यांची 500.
500 रुपये मोठ्यांची. ओके. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळते खूप सुंदर असे इथे डिस्प्लेलाही लावलेले आहेत. पाठीमागे बघू शकतात, लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही दादांच्या या स्टॉलला इकडे आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे 38 नंबरवरती. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. माझ्याकडे क्रिस्टल्स आहेत आणि पायराईट स्टोन आहे, सगळ्यात महत्त्वाचा मनी अट्रॅक्शनचा स्टोन.
ओके.
सगळ्या प्रकारच्या किचन्स आहेत ज्या तुम्हाला नजर कवच, मनी अट्रॅक्शन या सगळ्या गोष्टीला उपयोगी पडतील. आणि सगळ्या प्रकारची ब्रेसलेट्स आहेत मनी अट्रॅक्शनसाठी, बिझनेस ग्रोथसाठी. असे हँगिंग आहेत घराच्या बाहेर लावायला, निगेटिव्ह एनर्जी येऊ नये म्हणून आणि पॉझिटिव्ह एनर्जीसाठी.
ओके. आणि हे काय आहेत मॅडम?
300 रुपयाचे हँगिंग्स आहेत, किचन सगळ्या 200च्या आहेत, ब्रेसलेट 750 आणि 1000चे आहेत.
ओके. ओके. आणि
पायरेट स्टोन फक्त 500चा आहे.
ओके. आणि ट्री आहे का?
हो, ही ट्री आहे, ह्याच्यामध्ये 3 साईज आहेत. ही मोठी 800ची आहे, ही मीडियम साईज आहे जी ती 350ची आहे आणि अगदी छोटी आहे ती 100ची आहे.
ओके, 100 रुपयाची आहे.
हो.
ओके. आणि हे कसे आहेत अंगठ्या?
अंगठ्या 400ला एक, पायराईटच्या अंगठ्या आहेत, original pyrite आहे.
400. Okay, original pyrite. Okay, तर तुम्हाला हे पायरेट्स वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 38ला येऊन व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
आपण स्टॉल नंबर आहे ना 45वरती आलेलो आहे, जोशी क्रिएशन. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी पूर्वा खोत. माझं नाव आहे, माझं पूर्वा खोत नाव आहे. जोशी क्रिएशन माझं ब्रँड आहे आणि आपल्याकडे आहे ते इनोव्हेटिव्ह प्रकारच्या रांगोळ्या आहेत. आता गुढीपाडवा येतोय 30 मार्चला, तर त्याच्यासाठी आपण इथे नवीन प्रकारचे हे डिस्पेंटल गुढी आणलेल्या आहेत. हे अशा टेबल टॉप गुढी आहेत. हे आरामात नको, जेव्हा नको असेल तुम्ही वापरून झाल्यावर ती काढू शकता पूर्णपणे. हे कापड खणाचं कापड आहे, हे वॉशेबल आहे, तुम्ही मशीन वॉश करू शकता. हे बघा, हे असं तुमचं काम झालं की तुम्ही परत ठेवून देऊ शकता. खाली असं टेबलसारखं ते दिलेलं आहे, पाटासारखं.
ओके. आणि काय किंमत आहे याची?
बॅक ही 400 रुपयाला आहे. बघा, हे नॉट आहे, तुम्हाला घट्ट किती लूज करायचं त्याप्रमाणे नॉट तुम्ही बांधू शकता याच्यावरती.
हे बघा.
अरे वा, खूप सुंदर अशी गुढी आहे आणि गुढीपाडवा पण आपला येतो आहे, तर नक्कीच तुम्ही भेट म्हणून पण देऊ शकता.
हो, येस, गिफ्ट म्हणून पण टेबल टॉपवरती कोणाला द्यायचे तुम्ही देऊ शकता. याच्यात तुम्हाला हे 5 कलर्स येतात,
5 कलर्स येतील हे.
हे 5 वेगवेगळे कलर्स आहेत.
ओके
त्याच्यानंतर आपल्याकडे हळदी कुंकवाला द्यायला म्हणून हे वाण आहेत, वेगवेगळे छोटे कॉम्बोज आहेत.
ओके
हे 80 रुपीजचे कॉम्बोज आहेत.
ओके
त्यानंतर याच्यातले पण तुम्ही असं गिफ्टिंग म्हणून पण देऊ शकता प्रोडक्ट्स आपल्याकडचे रांगोळ्यांचे. त्यानंतर ओरिजिनल रांगोळ्यांच्या रंगांचा वापर करून बनवलेली ही गुढी आहे. ही 500 रुपयाला आहे गुढी. ही A4 साईजमध्ये आहे ही, आणि ही छोटी A3 मध्ये आहे.
ओके
ही 300ला आहे. याच्यात तुम्हाला कलर कॉम्बिनेशन तुम्हाला हवे तसे बनवून देऊ शकतो. त्यानंतर इकडे बघा आपल्याकडे याचं तोरण बनवलेलं आहे आपण झेंडूचं, हे 600ला जोडी आहे. त्यानंतर आपल्याकडे हे असे नवीन काही डिझाईन्स आपण बॉर्डर पट्ट्यांमध्ये बनवले, हे 600ला जोडी आहेत. त्यानंतर आपल्याकडे तर 80-80 रुपीजला आपण फुलं आणली आहेत नवीन आता. हे बघा, ही कुठली पण फुलं घ्या, ही 80-80 रुपीजला आहेत आपल्याकडे.
ओके
हे जास्वंदाचं फुल आहे, हे 100ला आहे. आणि हे छोटा दुसरा 3D इफेक्टवाला आहे छोटी साईजमध्ये, हे 150ला आणलेलं आहे आता.
ओके.
त्यानंतर आपल्या ज्या पारंपरिक रांगोळ्या आहेत त्या आपण आता घेऊन आलेलो आहोत. हे बघा अशा या 400ला सिंगल्स आहेत, कोणते पण तुम्ही घेऊ शकता. याच्यात तुम्हाला डिझाईन्स तुमच्याकडे स्वतःकडे असेल तर त्या डिझाईनचा पण आपण रांगोळीमध्ये बनवून देऊ शकतो.
ओके.
हे अशा तुम्हाला मिळतील 400.
ह्यांची काय रेंज आहे?
हे 400ला आहे सिंगल्स.
ओके
हे कोणतं पण घ्या, 400ला आहे. त्यानंतर चैत्र महिना म्हटलं की आपल्याकडे चैत्रांगण लागतंच, तर आपल्याकडे हे 3 साईज आहे चैत्रांगणमध्ये. ही छोटी आहे, ही 4 इंचाची आहे, ही 8 इंचाची आहे आणि 12 इंचाची आहे.
ओके.
12 इंचाची जी आहे ही वरची, ही 650ची आहे, ही 600ची आहे आणि ही 300ची आहे. असे 3 वेगळे वेगळे साईज आहेत. त्यानंतर मॅग्नेटमध्ये गुढी आहे आपल्याकडे,
मॅग्नेटमध्ये गुढी.
मॅग्नेटमध्ये गुढी आहे. त्यानंतर असे MDF मध्ये आपल्याकडे चैत्र महिन्याचं मॅग्नेट आहे हे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बॅक साईडला आहे बघा असे 2 मॅग्नेट्स येतील पूर्णपणे.
ओके.
त्यानंतर हे असे अजून एक मॅग्नेट आहे याच्यात, हे फोल्डेबल म्हणजे आरामात तुम्ही दुमडू शकता, अरे मला काही प्रॉब्लेम येत नाही, मॅग्नेट खराब नाही होत. हे 150ला मॅग्नेट आहे.
वन.
असे व्हरायटीज ऑफ मॅग्नेट्स आपल्याकडे इकडे अवेलेबल आहेत. याच्यात तुम्हाला कस्टमायझेशन काय हवं असेल तर तसंही आपण करून देतो पूर्णपणे. त्यानंतर आपल्या आता नवीन बॉर्डर पट्ट्या आल्यात आपल्याकडे स्टेन्सिल्स टाईपमध्ये. या बघा, ही 80ला सिंगल आहे, ही मोठी डबल साईज आहे म्हणून. बाकीच्या कोणती पण, बाकी कोणती पण घ्या, ह्या सगळ्या 50-50ला आहेत.
हे सगळ्या 50च्या हे आहेत. ही बघा, समई आहे अशी मोठी.
ओके,
हे सगळे 50ला आहेत त्याच्यामध्ये. तर याच्यातलं काही जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करू शकता. माझा फोन नंबर आहे 9820985944. माझं फेसबुकला जोशी क्रिएशन नावाने पेज आहे, इंस्टाग्रामला जोशी क्रिएशन 6 नावाने पेज आहे. तुम्ही तिथेही कॉन्टॅक्ट करू शकता, तिथनंही मला ऑर्डर्स देऊ शकता. Thank you.
Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी Kaveri from the brand Florence, beat it your way. आता आपण वाशी घेभरारी एक्झिबिशनला आहोत, जिथे आपला स्टॉल नंबर आहे स्टॉल नंबर 5 AC हॉलमध्ये. आणि आपल्याकडे पूर्णपणे हँडक्राफ्टेड ज्वेलरी असते, ज्यामध्ये मणी, पेंडंट आणि त्याच्यावरचं काम हे सगळं हँडवर्क आहे. माती टेराकोटासारखं पेंटिंग नाही आहे. आमचे फिंगरप्रिंट्स तुम्ही प्रत्येक मण्यावर बघू शकता, इतकं ते हाताने केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. इंडिगो डेनिमसाठी सेपरेट कलेक्शन आहे, ट्रेडिशनल कॉम्बिनेशन्स आहेत, कलमकारी अजरकसाठी आहेत, छोट्या गर्ल्ससाठी वेगळं कलेक्शन स्पेसिफिक आहे.
यांची काय रेंज आहे?
त्याच्यानंतर 250पासून 2200पर्यंत आपल्याकडे ओव्हरऑल रेंज आहे. कानातल्यांची रेंज आपल्याकडे 30 रुपयापासून 500 रुपयापर्यंत वेगवेगळी आहे.
Okay
plus signature neck piece 1250च्या पुढे 2200पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. चोकर्स आपल्याकडे आहेत.
okay,
याच्या प्रत्येक क्रिएशनवर आपले फिंगरप्रिंट्स असतील, इतकं ते हाताने केलेलं आहे. It's all waterproof and light weight. फ्लोरेन्सचं specific hit असलेलं प्राजक्त मंगळसूत्र आपल्याकडे आहे आणि प्लस प्राजक्त मंगळसूत्राबरोबरच शॉर्ट मंगळसूत्रात वेगवेगळ्या फुलांची मंगळसूत्र आपल्याकडे आहेत, जसं अबोली, शेवंती, चाफा, जुई, मोगरा. आणि त्याच्यानंतर ज्वेलरी स्टॉलवर जनरली बघायला मिळत नाही असं men's collection, for him collection आपल्याकडे आहे, ज्यामध्ये अशी स्पेसिफिक लॉकेट्स आहेत, स्टोन टेक्स्चर किंवा डेनिम, लेदर, मोरपंख, स्टोन, इव्हिलाइज. प्लस आपल्याकडे ब्रेसलेट्स आहेत युनिसेक्स, ज्यावर तुम्ही परफ्यूम किंवा अत्तरचं स्प्रे केलात तर ॲज अ डिफ्युजर तुम्ही ते फ्रेग्रन्ससाठी वापरू शकता. It's all waterproof. ब्रेसलेटची किंमत 200 रुपीज आहे. सो स्पेशल असं फॉर हिम कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ब्रेसलेट्स पण आहेत. फ्लोरेन्स बीजेट असं आपलं इन्स्टा हँडल आहे. सो नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा. Thank you so much.
thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, 62 नंबर स्टॉलवरती आणि इथे खूप सुंदर असे आपण कलेक्शन बघतोय. नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्या स्टॉलवरती?
सो माझ्या स्टॉलवर लहान मुलांचे कपडे आहेत. आता समर असल्यामुळे कॉटनचे आहेत, कॉटनचे शर्ट्स आहेत.
ओके
1 इयर टू 7 इयर्सपर्यंत आहेत. ह्या सगळ्या प्रिंट्स आहेत त्यात आणि सिबलिंग कॉम्बोज आहेत.
ओके
सो सेम फ्रॉक्स पण अवेलेबल आहेत.
ओके. आणि काय रेंज आहे यांची?
यांची 550 पासून सुरू होतीये, ती साधारण 700 पर्यंत आहे.
ओके, 700 पर्यंत. ओके.
आणि मोठ्यांचे पण आहेत.
ओके, काय रेंज आहे याची?
ह्याची पण 550 पासून सुरू आहे, साधारण 800 पर्यंत.
800 पर्यंत. ओके. आणि इकडे आपण बघतोय हे पर्कल पोर्क आहे का?
ट्रेडिशनल वेअर आहे सगळं, फ्रॉक्सच आहे.
Traditional wear. Okay, फ्रॉक्स आहेत.
हे खणाचं आहे.
ओके.
ह्याची पण रेंज साधारण 550 पासून सुरू आहे आणि इरकल पण आहे
इरकल पण आहे. ओके, 7 इयरपर्यंत.
7 इयर्स पर्यंत.
ओके, 7 वर्षापर्यंत इरकलमध्येही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. खूप सुंदर असे कलर कॉम्बिनेशन आपण इकडे बघतो आहे. तर ह्याच्यामधलं कोणतंही तुम्हाला आवडलं ट्रेडिशनल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 62. Thank you. आपण आहे ना स्टॉल नंबर 61 वरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय कास्य वाटी आहे, तसंच कास्य लोरर असतात तेही आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकता कास्य वाटी वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. तसंच तुम्ही इथे बघू शकता तर इकडे आपल्याला सुंदर अशा बॉटल आपल्याला बघायला मिळतात आहेत. काय रेंज आहे?
ही 950ला आहे आपल्याकडे बॉटल्स.
950. ओके.
ह्या सर्व 950ला आहेत. मोठ्या घ्यायला जाल तर 1250 पर्यंत आहेत. आपल्याकडे कॉपर विथ स्टील जग आहे.
ओके,
प्लस आपल्याकडे ग्लास आहेत कॉपरचे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, मीनामध्ये, प्रॉपर कॉपरमध्ये पण ग्लास आहेत.
ग्लास आहे.
दिवा आहे, टेबल पॉट आहे, जार आहे.
ओके,
आपल्याकडे कास्याचे मसाजर आहे, जसं फेस मसाजर आहे, फूट मसाजर आहे, कोम आहे, वॉश आहे, फेस रोलर आहे.
कोम आहे,
का कॉपरमध्ये आपल्याकडे टंग क्लीनर आहेत, दिवे आहेत.
टंग क्लीनर. ओके, दिवे आहेत. ह्यांची काय रेंज आहे दिव्यांची?
दिवे आपल्याकडे 250 पासून स्टार्ट आहे.
250 रुपयापासून. ओके
जर तुम्हाला काही ऑर्डर करायची असेल तर तुम्ही मला ऑर्डर पण करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8208951366.
ओके, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 61. Thank you. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
हॅलो.
हॅलो, काय काय आपल्या स्टॉलवर?
आपल्याकडे अगरबत्ती आहे. ही अगरबत्ती आपण वेगवेगळ्या इसेन्शियल ऑइल्सनी बनवलेली आहे. ह्यात कोणतेही हार्मफुल केमिकल्स आपण वापरत नाही. एक तास एक अगरबत्ती जळते, धुराचा कोणताही त्रास हिच्याने होत नाही. मी स्वतः डॉक्टर आहे. मी ॲस्ट्रॉलॉजी आणि अरोमाथेरपी ह्या विषयात PhD केली आहे आणि त्या अनुषंगाने आपण ही अगरबत्ती बनवत असतो. ही लोबान आहे, केवडा आहे, चंदनाचे 3 प्रकार आपल्याकडे आहेत. मस्त चंदन आहे, केसर चंदन आहे, गोकुळ चंदन आहे. गोकुळ चंदनामध्ये तर अष्टगंधाचे इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत आणि अष्टगंधापासून ही अगरबत्ती आपण बनवलेली आहे. त्याच्यानंतर बखूर आहे, पाकिझा म्हणून एक आहे, कस्तुरी आहे, रुद्राक्ष आहे. रुद्राक्षाची पानं, फुलं, मुळं, झाडाचं साल ह्याचा मसाला तयार केला जातो आणि त्या रुद्राक्ष ऑइल घालून आपण ती अगरबत्ती बनवतो. त्याच्यानंतर हे सोप्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हा कापूर आहे, उटणं आहे, केसर, नीम, ओट्स असे वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स वापरून आपण सोप्सही बनवलेले आहेत.
ओके, तर तुम्हाला कोणतीही अगरबत्ती वगैरे घ्यायची असते तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. ताईचा स्टॉल नंबर आहे 61. आणि ताई कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
आपल्याकडे ऑनलाईन अवेलेबल आहे. 8010176526 हा माझा नंबर आहे. याच्यात तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
Okay, thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे 69 वरती आणि इथे आपल्याला मसाला बघायला मिळतो आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
श्री शिवाई मसाले म्हणून आपला आहे.
हो, सर्व मसाले आपण कांडपवर कुटून तयार करतो आणि आपल्याकडे 18 प्रकारच्या मसाल्यांसोबत आपल्याकडे ready to eat gravy premix आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या तयार करू शकता.
ओके.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह किंवा कलर आपण ॲड करत नाही. त्याचसोबत आपल्याकडे ड्राय मशरूमसुद्धा आहे, जे ऑर्गॅनिकली पिकवले जातात आणि हे बघा, हे ऑर्गॅनिकली तयार करून आपण सोलरला ड्राय करतो, त्याच्यामुळे याची शेल्फ लाईफ ही 6 महिने असते.
ओके. तर इकडे आपले सगळे प्रकारचे मसाले आहेत ना आपल्याकडे?
सगळ्या प्रकारचे आहेत, नावं आहेत सगळ्यांना.
ओके. इथे आपण बघतोय मिसळचा आहे, कांदा लसूण आहे, चहा गरम, बिर्याणीचे मसाले आहे, मालवणी, आगरी कोळी आणि फिश फ्राय अशा सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. तुम्ही ते बघू शकतात, हे अशा प्रकारे तयार केले जातात. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात आणि मसालेही आहेत तर मसालेही घेऊ शकतात. स्टॉल नंबर आहे 69. Thank you.
Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.